आधी ऍक्च्युली इंट्रोडक्शन बैठक होती ती आढावा बैठकच झाली पण आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मनापासून आभार घेणाऱ्या काही वर्ष आपल्याला सगळ्यांना एकत्र काम करायचं आहे आणि प्रशासन आणि राज्यकर्ते एका नाण्याचे ना ना दोन बाजू असतात आणि मी तुमची नवीन खासदार म्हणून आपण सगळे ऍज टीम म्हणून काम करू असं मला अपेक्षित आहे आज तुमची हेड सुद्धा एक महिला ऑफिसर आहे आणि तुमची हे सुद्धा एक महिला खासदार पण महिला म्हणून आम्ही इथे आलो नाही आम्ही सक्षम आहोत म्हणून आम्ही इथपर्यंत आलो आणि आपल्याला त्याच पद्धतीत काम करायचंय आपण सगळे आम्ही दोघी तरी आम्हाला देशाची आणि लोकांची सेवा करायचंय करायचे म्हणून अतिशय संवेदनशीलते आणि सहानुभूतीने आम्ही काम करतोय माझं काम करते त्यांचं काम करत आहे माझी तालुका अध्यक्ष असतील किंवा त्यांची ऑफिसर्स असतील आम्हाला आम्हाला आहे की तुम्ही सहकार्य का आपण सगळे त्याच सर्व्हिसेस मध्ये आहोत इथे, इथे लोकांची काम करण्यासाठी आपण माझं सहकार्य मला कराल अशी मी आशा मानते माझ्या लोकांना सहकार्य कराल जनतेची कामं करण्यास कोणत्याही अडथळा न यावा अशी मी आपल्याला आपल्याकडून अपेक्षा करते मी आजपर्यंत सुडाचं राजकारण केलं नाहीये किंवा अधिकाऱ्याच्या विरोधात आजपर्यंत आणला नाही करते की ती वेळ माझ्यावर येऊ नका आणू नका दे अशी मी सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करते मला तुमच्या संघर्षाची जाणीव आहे पण आपण काम करणं गरजेचं आहे आपण लोकांसाठी या सर्व्हिसमध्ये आहोत देश सेवेसाठी आहोत आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर दुसरं काही कोणाला करायचं असेल तर मग आय थिंक आपण त्या पदाला जस्टिस नाही देऊ शकत आणि मग आपल्याला इथे राहण्याचा काय अधिकार पण नाही जर आपण कॉन्शियन्शियसली लोकांसाठी निस्वार्थपणे जर आपण काम नाही करू शकत तर वी डोंट डिझर्व टू बी वे बी आर आणि हीच अपेक्षा आहे की तुम्ही ट्रान्सपेरंटली माझ्या लोकांना मदत कराल कुठेही अडथळा न निर्माण आहे तर मी तुम्हाला त्रास देणार नाही ती माझी काम करण्याची पद्धत नाही आहे पण तुम्ही पण माझ्या लोकांना त्रास नकार अशी मी आशा तुमच्याकडून वाढवते आम्ही कोणत्याही पद्धतीची दमदाती वापरणार नाही आमची लोक पण वापरणार नाही जर वापरलं तर कृपया करून आपण मला जर तुम्ही कोणत्या प्रकारची दमदाटी वापरली तर मी आवर्जून तुमच्या बॉसना कळवे ही पद्धत राहिली पाहिजे पण लोकांची कामं करताना कृपया करून कोणत्याही पद्धतीचा स्वार्थ आपण आणू नये अशीच आशा आणि तेवढंच मी तुमच्या माझी मागणी आहे तुमच्या सगळ्यांकडून कडून जेवढी कामं पेंडिंग आहेत ती आपण सगळी मार्गी लावूया दबावाखाली तुम्ही जर काम, तुम काम करत असाल तर आम्ही ते कसं सोपं करू शकतो तुमच्यासाठी ते आम्हाला सांगा अं आणि ऑबविसली करप्शन फ्री सोलापूरला सोलापूर लोकसभेला सोलापूर, लोक सोलापूर जिल्ह्याला कोणताही कलंक नाही लागला पाहिजे ह्याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी त्यात एका वन इन नॅप्लिस पॉईज द लॉक आणि आम्हाला दोघींना ते नको म्हणून आपण माझं आणि आमच्या सगळ्यांचा सहकार्य करू ह्यांच्याकडून पण कधी काही चूक झाली तर प्लीज मला सांगा याच पद्धतीत आपलं काम असायला पाहिजे आणि तुम्ही मला साथ द्याल अशी आशा बाळते थँक्यू थे। आणि थँक्यू फॉर टेकिंग तुम्ही पाहत राहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा